आदिवासी महिलांची शेतीकडे वाटचालीसाठी पनवेल कृषी विभागाकडून महिलांना बियाणे वाटप. जीवन विकास केंद्र कोळखे आणि सेंटर फॉर सोशल ॲक्शनचे महिला शेतकरी संकल्पनांना चालना. दिनांक चौदा जून रोजी महाराष्ट्र शासन कृषी विभाग पनवेल तालुका कृषी अधिकारी कार्यालय पनवेल यांच्या वतीने आत्मा योजना अंतर्गत पनवेल तालुक्यातील वारदोळी ग्रामपंचायत मधील शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या प्रबलगडाच्या पायथ्याशी वसलेले हलटेप ठाकूरवाडी येथे हलटेप ठाकूरवाडी आणि तारटेप वाडीतील चौसष्ट महिलांना भाजीपाला मिनिकिट बियाणे वाटप करण्यात आले. जीवन विकास केंद्र कोळखे संस्था आणि सेंटर फॉर सोशल ॲक्शन मुंबईच्या पुढाकाराने सदर कार्यक्रम हलटेप ठाकूरवाडी येथील समाज मंदिर येथे घेण्यात आला. कार्यक्रमात सुरुवातीला प्रार्थना घेऊन उपस्थित मान्यवर यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रम अध्यक्ष कृषी सहाय्यक श्रीमती सुवर्णा शिंदे यांनी महिलांना मार्गदर्शन करताना महिलांनी पारंपरिक पद्धतीने सेंद्रिय शेती केली पाहिजे, त्यांचे फायदे महिलांना सांगितले. तसेच सेंद्रिय पद्धतीने शेती करून खर्च कसा कमी करता येईल आणि कृषी विभागाच्या आत्मा योजनाविषयी माहिती दिली. जीवन विकास केंद्र कोळखेचे ॲनिमेटर दामिनी पाटील यांनी कॅरितास इंडिया प्रकल्प अंतर्गत centre for social action Mumbai आणि जीवन विकास केंद्र कोळखे यांनी सेंद्रिय शेतीविषयी पनवेल तालुक्यातील वाड्यांमध्ये कशा प्रकारे कार्यक्रम राबविण्यात आले आहेत या बाबतीत माहिती दिली. जीवन विकास केंद्र कोळखेचे वाडी प्रेरिका स्वाती म्हात्रे यांनी महिलांना सेंद्रिय शेती म्हणजे काय आणि त्यातून मिळणारे उत्पन्न आणि स्थानिक लोकल मार्केट संकल्पना आणि महिला शेतकरी दर्जा दिला पाहिजे या बाबतीत महिलांना माहिती दिली. कार्यक्रमाला वारदोळी ग्रामपंचायत सरपंच संगीता भुतंबरा, वनरक्षक समिती अध्यक्ष भागुबाई भुतंबरा, माजी उपसरपंच पदिशीत, माजी सदस्य पांडुरंग वारघडे, गावातील ज्येष्ठ नागरिक बालू भुतांबरे, चंद्रकांत चौधरी, जीवन विकास केंद्र कोळखेचे वाडी प्रेरिका मंजुळा हंबीर आणि हलटेप तारटेप येथील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यामध्ये चौसष्ट महिलांना बियाणे वाटप करण्यात आले.
पण फळबागा आपण शेतकऱ्यांना बांधावर लावण्यासाठी देतो. त्यानंतर काही दिवसांनी तुरीचं बियाणं सुद्धा वाटप करण्यासाठी येणार आहे. ते सध्या अजून आपल्याकडे शिल्लक नाही आहे. नागलीचं बियाणं सुद्धा पौष्टिक तृणधान्य विकास कार्यक्रमाअंतर्गत आपण दरवर्षी माची प्रबळ आणि वारदोली इथल्या काही शेतकऱ्यांना देत असतो, जिथं ज्यांच्या शक्य आहे शेतामध्ये त्यांना आपण देत असतो. त्यांचे सुद्धा आपल्याला आपण ह्या वर्षी वाटप केलेलं आहे. तर खूप मला असं वाटतंय खूप चांगला मला तुमच्या सगळ्याकडनं रिस्पॉन्स मिळतोय आणि अजून अजून रोजना योजना मला तुमच्या वाडीमध्ये राबवायच्या आहेत. म्हणजे माझ्याकडे एवढी जास्त गावं आहेत, दोन चार्ज आहेत माझ्याकडे. वांगणीतर्फे वाजेमध्ये जवळजवळ सतरा गावं आहेत, तो अतिरिक्त चार्ज आणि माझ्याकडचा रेग्युलरमध्ये मला सात आठ गावं आहेत. असे जवळजवळ पंचवीस सव्वीस गावांमधनं माझं बऱ्यापैकी जास्तीत जास्त फेरी माझी इकडच्या गावांमध्ये होत असते. तुमच्या वाडीमध्ये तर खूप वेळा माझी फेरी होत असते, कारण की एक आपल्या स्नेहाचे बंध निर्माण झालेले आहेत आणि मी हाक मारली आणि नाही आलं असं कोण शक्यतो होत नाही. त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो. म्हणजे कुठली योजना इथं राबवायची म्हटले ना तर मला खूप सहकार्य मिळतं. त्याच्यानंतर आपल्याला ह्या सीझनमध्ये भात पिकाखाली जी मागच्या वर्षी आपण शेतीशाळा केली घेतली आहे ती ह्या वर्षी पण आपल्याला घ्यायची आहे. त्याची सुद्धा आपल्याला महिलांची निवड आज करायची आहे. महिला असू असू द्या, पुरुष असू द्या, ती सुद्धा आपल्याला योजना याच्यामध्ये राबवायची आहे. आणि जे काही नाचणीचं बियाणं वगैरे घेतलेलं आहे शेतकऱ्यांनी त्याचं पण आपल्याला व्यवस्थित उगवून आल्यानंतर मॅडमला कळवल्यानंतर आम्हाला त्याचे काही डॉक्युमेंट किंवा फोटोग्राफ्स वगैरे रेकॉर्डसाठी घेणं गरजेचं असतं. तर तेवढं फक्त सहकार्य तुमचं असू द्या.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.